नमस्कार, आपण एप्रिल दोन हजार पंचवीसमधील निधन वार्ता बघत आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत आता मनोज कुमार. तर बघा, असं कोणीही नसेल ज्यांना अभिनेते मनोज कुमार हे माहिती नसतील, पण तरी मी एकदा इमेज दाखवून देते. हे आहे अभिनेते मनोज कुमार, ठीक आहे, ज्यांचं निधन झालेलं आहे. तर महत्त्वाच्या गोष्टी आधी सांगते, मग आपण वाचून घेऊ. तर बघा, चोवीस जुलै एकोणावीसशे सदोतीसला त्यांचा जन्म झाला आहे आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. जन्म बघा कुठे झालेला, Abbottabad, North West Frontier Province, British इंडियामध्ये त्यांचा जन्म झालेला. निधन मुंबई, महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. बघा, त्यांचं खरं नाव नीट लक्षात ठेवा. त्यांचं खरं नाव आहे हरिकृष्णन गिरी गोस्वामी. हां, त्यांचा पहिला जो पे चित्रपट होता, पहिला किंवा त्यांना असं म्हणा की छोटी भूमिका, हां, फॅशन या चित्रपटात त्यांनी छोटी भूमिका साकारली होती एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये. आणि मग काच की गुडिया हा मुख्य भूमिका असलेला त्यांचा पहिला चित्रपट म्हणता येईल. ठीक आहे, एकोणावीसशे एकसष्टमध्ये. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या सांगण्यावरून त्यांनी उपकार हा चित्रपट केला आणि या स सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन पण त्यांनीच केलेलं आहे. ठीक आहे, एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये जो मैदान ए जंग हा चित्रपट आला तो त्यांचा शेवटचा होता. दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना दोन हजार पंधरामध्ये मिळाला, जो सत्तेचाळीसावा होता आणि नऊ वेळा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला आहे. ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, हे ह्या लक्षात ठेवा. आता मी जे काही रीड करते आहे म्हणजे तुम्हाला सगळं समजून जाईल. बघा, मनोज कुमार निधन चार एप्रिल दोन हजार पंचवीस वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबई, महाराष्ट्रामध्ये. देशभक्तीपर चित्रपट आणि मनोज कुमार हे अतूट नाते होते. या चित्रपटातील त्यांच्या अभिनयामुळे ते भारत कुमार म्हणून चाहत्यांमध्ये लोकप्रिय होते. ठीक आहे, भारत कुमार म्हणून. त्यांचे खरे नाव हरिकृष्णन गिरी गोस्वामी. भारत पाकिस्तान फाळणीनंतर त्यांच्या कुटुंबाने भारतात राहण्याचा निर्णय घेतला आणि ते दिल्लीत आले. एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये फॅशन या चित्रपटात त्यांनी छोटी भूमिका साकारली. एकोणावीसशे एकसष्टमध्ये प्रदर्शित झालेला काच की गुडिया हा त्यांची मुख्य भूमिका असलेला पहिला चित्रपट. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या सूचनेवरून त्यांनी उपकार हा चित्रपट केला. मनोज कुमार यांच्या चित्रपटांमधील अनेक गाणी प्रचंड गाजली. मेरे देश की धरती हे उपकार चित्रपटातील गाणे आजही देशभक्तीपर गाण्यांमध्ये अग्रस्थानी आहे. त्यांचे गाजलेले चित्रपट रोटी कपडा और मकान, हरियाली और रास्ता, वो कौन थी, हिमालय की गोद में, उपकार, दो बदन, पत्थर के सनम, पूरब और पश्चिम, क्रांती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेला मैदान ए जंग हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. प्राप्त पुरस्कार बघा, पद्मश्री एकोणीसशे ब्याण्णव, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंधरा, सत्तेचाळीसावा आणि नऊ वेळा फिल्मफेअर पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.